नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. तर आज आपण अशी recipe बनवणार आहोत की आता गणपती, गौराई असे विविध सण येत आहे. आपण काय करतो, मार्केटमधून रेडीमेड अशी barfi आणतो आणि आपल्याला ते माहीत पण नसते की त्याच्यामध्ये काय मिक्स केला आहे, कसं आहे, आणि भेसळयुक्त सणासुदीच्या ह्याच्यात चालतं. तर आज आपण क कलाकंद barfi अशी बनवणार आहोत. तर त्यासाठी आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊया. तर मी इथे अर्धा पाव paneer घेतला आहे. तर अर्धा पाव paneer घेतलं तर ते paneer छान स्वच्छ धुवून घेतलं आहे. अर्धा पाव म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम. हां, जर ग्रॅमनी घ्यायला गेलं तर एकशे पंचवीस ग्रॅम आणि असं अर्धा पाव. तर आपण पहिले हे एका कढईमध्ये पूर्ण याचा किस करून घेऊया. तर या ठिकाणी मी पूर्ण पनीरचा किस करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. आता आपण याच्यामध्ये एक पाव अर्धा पाव आपलं paneer आहे, तर त्याला मी ह्या छोट्या काचेच्या लहानशा बाउलनी मिल्क मिल्क पावडर घेतला आहे. तर ते एक वाटी पूर्ण घेतलं आहे, ते आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊ. पहिले सगळे इंग्रेडियंट्स आपण याच्यात ॲड करून घेऊया. आणि त्यानंतर अर्धी बाउल मी इथे दूध घेतलं आहे, तर ते दूध पण आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. अर्धा पाव पनीरला आपल्याला अर्धी बाउल दूध पुरेसं आहे. आणि आता आपण हे काय करू, गॅसवर ठेवूया. पहिले आपण हे सगळं एकत्र करून घेतलं आहे इथे. अजून मी गॅसवर ठेवलेली नाही आहे कढई. आणि खूप छान होते ही barfi. ही कढई गॅसवर ठेवली आणि गॅस ऑन केला. आता आपण हे छान याच्यात मिक्स करून घेऊया. म्हणजे याला पाच मिनटं जास्तीत जास्त लो फ्लेमवर छान परतून घेऊया. ही barfi खूप छान लागते आणि मग आपण उपवास असते त्याला पण चालते आणि आपल्या डोळ्यादेखत केलेली असते तर आपल्याला माहिती असते आपण त्याच्यामध्ये काय काय इंग्रेडियंट्स टाकलेले आहे. आणि सणासुदीच्या याच्यामध्ये खूप सारी भेसळ असते बाहेर, तर झटपट होणारी ही अशी आपली पनीरची barfi आहे. तर आपण हे छान आता मिक्स करून घेऊया. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकाल आपण हे ढवळत आहे तर याचा घट्टसर असा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. बिलकुल झटपट होणारी barfi आहे ही.
मी तुम्हाला सांगेन किती वेळ लागला आपल्याला. तर मला हे paneer आपण ते पूर्ण ॲड केलं लो फ्लेमवर फाईव्ह मिनिट बरोबर झाले, तर याचा असा घट्टसर गोळा तयार झाला. आता आपण एवढे छोटे बाउलच म्हणजे तीन स्पून मी घेतलेला आहे छोट्या स्पूननी साखर, ते आपण याच्यामध्ये ॲड करू. तुम्ही चवीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आणि जर आपल्याला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर याच्या डबल तुम्ही प्रमाण घ्यायचं आणि recipe करायची. छान होते बिलकुल अगदी कलाकंद barfi. याच्यामध्ये पूर्ण साखर मिक्स झाली आहे. आता याचा गोळा झाला छान. आता आपण याच्यामध्ये विलायची ॲड करून घेऊ बुरका आणि गॅस बंद करून घेऊ. का ताटावर काढून घेते, मग आपण याची वडीत पाडूया. आता मी एका ताटावर काढून घेतलं हे छान. आपण आता थापून घेऊया, याला थंड होऊ देऊ. तुम्हाला जेवढी जाड पाहिजे तेवढं हे ठेवा. याला सेट होऊ द्या पाच दहा मिनिट छान. मग आपण याच्या वड्या पाडून घेऊ. आता याची काप पाडून घेऊया. वरतून पिस्त्याचे काप टाकून घेऊ. तर आता आपल्या वड्या सेट झालेल्या आहे. आपण आता ह्या काढून घेऊ. बिलकुल छान निघते अलगदपणे. पाहू शकाल पाहू शकाल तुम्ही कलाकंदची वडी छान झालेली आहे. इथे सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. paneer कलाकंद वडी तयार झालेली आहे आपली. तुम्ही ते पाहू शकाल. कमी साहित्यात होणारी वडी आहे आणि झटपट होणारी आहे. नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला.